तर मित्रांनो, कसा आहे आपल्या सर्वांचा लाडका, महाराष्ट्राचा लाडका द्वादश हिंद केसरी म्हणजेच आपल्या सर्वांचा देव बकासूर. तर मित्रांनो, आज बकासूरने विक्रम केला आहे. तर मित्रांनो, आज विक्रम केसरी मैदानाचा मानकरी कोण ठरला? तर मित्रांनो, आज विक्रम केसरी मैदानाचा मानकरी ठरला आपल्या सर्वांचा लाडका, महाराष्ट्राचा लाडका द्वादश हिंद केसरी म्हणजेच आपल्या सर्वांचा देव बकासूर आणि बिरजा. तर मित्रांनो, बकासूर आणि बिरजा आपल्याला गट क्रमांक एक मध्ये पळताना दिसले होते आणि ह्या गटामध्ये बकासूर आणि बिरजाने विजय प्राप्त करत सेमीफायनलसाठी पात्र झाले होते. तसेच मित्रांनो, सेमी क्रमांक सहा मध्ये आपल्याला बकासूर आणि बिरजा ही गाडी पळताना दिसली होती आणि ह्या सेमीमध्ये अत्यंत लढतीमध्ये बकासूर आणि बिरजाने विजय प्राप्त करत फायनलसाठी पात्र ठरले. आणि फायनलमध्ये मित्रांनो, सुट्टा निकाल घेत बकासूर आणि बिरजाने विजय प्राप्त केला आणि आजच्या विक्रम केसरी ह्या मैदानाचे प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले. तसेच मित्रांनो, काल देखील आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरने गुलाल घेतला होता आणि आज परत पळून एक नंबरचा गुलाल घेतला. तसेच मित्रांनो, बकासूरने चार दिवसात तीन गुलाल घेतलेले आहेत, त्यामध्ये दोन प्रथम क्रमांकाचे आहेत. तर तुम्हाला ते प्रथम कोणकोणते आहेत माहिती आहे का? कमेंट करून नक्कीच सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑल सेट करा.